नेवासा शहरामध्ये आणि परिसरामध्ये शेतकरी संपास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. कुकाणा आणि नेवासा फाटा येथील आठवडे बाजार, बाजार समिती, सर्व दूध डेऱ्या देखील बंद करण्यात आल्या आहेत. नेवासा तालुक्यामध्ये शेतकरी संपास सुरुवात झाली. येथील शेतकऱ्यांनी दूध काढलं पण डेअरीला न घालण्याचा निर्णय घेतला. तसेच खासगी दूध डेऱ्या देखील बंद ठेवण्यात आल्या आहेत. संपाच्या पहिल्याच दिवशी नेवासा भाजीपाला मार्केटला काही शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल आणला होता. मात्र माल घेण्यासाठी कुकाणा आणि नेवासा फाटा बाजार बंद असल्यानं कोणी व्यापारीच या ठिकाणी उपस्थित नव्हते. या संपामध्ये सर्व गावातील शेतकरी एकवटलाय. कुकाणामध्ये संतप्त शेतकऱ्यांनी शेतीमाल रस्त्यावर फेकून दिलाय. कुकाणा नेवासा फाटा येथील आठवडे बाजारामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. शेतकरी उत्स्फूर्तपणे संपामध्ये सहभागी होत आहेत. नेवासा कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच उपबाजार समितीनं पूर्णपणे व्यवहार बंद ठेवून बाजार समितीमधील व्यापारी, हमाल, मापाडी यांनी देखील संपाला पाठिंबा दर्शवलाय. तर कुकाणा येथे शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या वतीनं शेतकरी संपाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी तसेच सरकारचा निषेध करण्यासाठी एक छोटी सभा घेण्यात आली आहे. यावेळी कुकाणा परिसरातील शेतकरी, नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.